नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एक टॉपिक आहे की आपले मुलं जे आहेत ते आपल्याला कसे रिस्पेक्ट करतील, त्यांच्या मनामध्ये आपल्याविषयी आदर राहील. आणि हा खूप आजच्या जीवनामध्ये महत्त्वाचा टॉपिक आहे. खरं म्हणजे आजच्याच नाही, हा पूर्वीच्या जनरेशन्समध्ये देखील महत्त्वाचा टॉपिक होता की पालकांनी मुलांशी कसा व्यवहार करावा जेणेकरून मुलांच्या मनामध्ये पालकांविषयी आदर राहील आणि तो कायमस्वरूपी राहील, लाईफ लाँग राहील. आणि आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये हे जास्त महत्त्वाचं आहे, कारण आता कमी मुलं होतात लोकांना आणि त्यांच्याशी चांगलं रिलेशन असणं ही इम्पॉर्टंट आहे. पूर्वी तरी जास्त मुलं असायचे, त्यामुळे एखाद दुसऱ्याने रिस्पेक्ट नाही केला आणि एखाद्याने केला तरी ते भरून निघत असेल त्यांचं, पूर्वीच्या पिढीचं. आता महत्त्वाचं आहे. तर इसाबेला चेस यांचं एक आर्टिकल आहे पब्लिश झालेलं, त्याच्यावर आधारित मी हे काही तुम्हाला ही चर्चा करतो आहे. काही मुद्दे आहेत त्यातनं काढलेले आहेत मी. तर सगळ्यात पहिला जो मुद्दा आहे यातला की मुलं आपल्याला केव्हा रिस्पेक्ट करतील, जेव्हा आपण बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. म्हणजे स्वतः सांगे ब्रह्मज्ञान आणि दुसऱ्या काय ते दुसऱ्यांना सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः मात्र कोरडे पाषाण जे म्हटलं जातं, अशी अवस्था आपली व्हायला नको. आपण जे सांगतो, जे बोलतो ते आपल्या आयुष्यामध्ये आपण करत असलं पाहिजे. इन जनरल प्रत्येक गोष्ट आपल्याला तशी करता येईल असं नाही. म्हणजे उदाहरणार्थ एखादी गोष्ट आपल्याला नाईलाजाने करावी लागते आणि किंवा आपण ते बाहेर येऊ शकत नाही आहेत त्याच्या, आणि तरी देखील आपण मुलांना सांगतो की बाबांनो तुम्ही हे करू नका, हे तुमच्यासाठी चांगलं नाही आहे. परंतु महत्त्वाचं काय आहे की मुलं हे स्पंजसारखे असतात, लहान मुलं, आणि ते त्यांना जे जे मिळतं आयुष्यात ते सगळं ते पाणी जसं स्पंज पाणी ॲब्सॉर्ब करतो तसं ते सगळं ॲब्सॉर्ब करतात. आणि ते सगळ्यात जास्त काय ॲब्सॉर्ब करतात, जे ते डोळ्यांनी बघतात. ज्या कानाने ऐकतात ते कमी ॲब्सॉर्ब करतात. ते जे डोळ्यांनी म्हणजे आपल्या आईवडिलांना, टीचर्सला, समाजातल्या लोकांना वागताना जे जसं बघतात, करणी बघतात, ते कथनी कमी बघतात. म्हणून आपल्या बोलण्यात, सांगण्यात, आपण ज्यांना जे उपदेश करतो त्यात आणि आपल्या वागण्यात हे साम्य असलं पाहिजे. ते नसलं तर ते आपण जसे वागतो ते तसे वागतील. ते सांगितलेलं नाही करणार, जे आपण जे वागतो ते तसं फॉलो करतील. आणि याची उदाहरणं मी द्यायची गरज नाही. हे स्मोकिंग आहे, टीव्हीचं ॲडिक्शन आहे, लोकांशी बोलताना आपण त्यांना कसे ट्रीट करतो, शेजाऱ्याला कसे ट्रीट करतो, नातेवाईकांशी कसे वागतो, हे सगळं घरात कसे वागतो, टॉयलेटमधून बाहेर आल्यावर हात धुतो की नाही, आणि त्यांना सांगतोय आपण हात धुवा आणि आपण तसेच हात न धुता बाहेर पडतो, हे बऱ्याच ठिकाणी आपल्याला दिसतं. म्हणून मुलांना जर टॉयलेटमधून बाहेर येत आल्यानंतर हात धुवायला पाहिजे हे शिकवायचं असेल तर ते आपण त्यांना आपल्या उदाहरणातून सांगावं लागतं मुलांना, तेव्हा ते शिकतात. मुलांना जर इतरांना रिस्पेक्ट करा असं सांगायचं असेल तर तो आपल्याला दुसऱ्यांना करावा लागतो. आपण सगळ्यांच्या विषयी नकारात्मक बोलतो, सगळ्यांना शिव्या घालतो आणि आपल्याला वाटतं की आपला मुलगा अत्यंत नम्र व्हावा, आपली मुलगी अत्यंत सज्जन व्हावी, सोजवळ व्हावी, तर हे मुश्किल आहे. म्हणून practice what you preach.
सेकंड पॉईंट जो आहे तो म्हणजे ओपन कम्युनिकेशन असलं पाहिजे आपल्या आणि मुलांमध्ये. म्हणजे ज्या ज्या गोष्टी घरात घडतात, ज्या समाजात घडतात, त्यांच्या आयुष्यात शाळेत घडतात, त्यांच्या मित्रमैत्रिणींमध्ये घडतात, आपल्या आयुष्यातल्या काही ज्या गोष्टी महत्त्वाच्या असतात, याच्याबद्दल मुलांमध्ये आणि आपल्यामध्ये ओपन संवाद असला पाहिजे. मला आठवतं अनेकदा लहानपणी आम्ही आता खेड्यात वाढलो, एखादी गोष्ट मोठ्यांना विचारली की ते म्हणायचे, तुला काय करायचं आहे रे, जा पळ इथून, असं आम्हाला सांगितलं जायचं. आणि हे अगदी मोठा होईपर्यंत ऐकत आलेलो आहोत आम्ही. तर हे असं बरोबर नाही, कारण मग त्याने काय होतं की अशा काही गोष्टी आहेत की ज्या आपल्याला हे लोक सांगू इच्छित नाहीत, म्हणजे यांचं काहीतरी वेगळं चाललेलं आहे असं मुलांच्या मनात शंका निर्माण होते. म्हणजे आपल्याला पार्टिसिपेशन नाही, we are not included, म्हणजे नॉन डेमोक्रॅटिक वातावरणाची त्यांना लहानपणी सवय होते. आणि त्याच्यामुळे मग एक विश्वास जो निर्माण झाला पाहिजे मोठ्यांचा आणि लहानांचा, पालकांचा आणि मुलांचा, तो होत नाही. म्हणून ओपन कम्युनिकेशन असलं पाहिजे, त्यांना येऊन सांगता आलं पाहिजे त्यांच्या आयुष्यात आज शाळेत काय घडलं, आणि आपण त्यांना घरातले मॅटर्स, फायनान्शियल मॅटर्स, समाजातले वेगवेगळे मॅटर्स, समाजात जे चाललेलं आहे, राजकारण चाललं आहे, सांप्रदायिकता चालली आहे, अर्थकारण आहे, या सगळ्या गोष्टींबद्दल त्यांच्या पातळीचं आपल्याला मनमोकळं त्यांच्याशी बोललं पाहिजे, त्यांच्या शंकांचं निरसन केलं पाहिजे, त्यांनाही विचारलं पाहिजे. तिसरा मुद्दा म्हणजे आपण जरी हे मोकळं बोलायचं जे म्हणतोय मी, तरीसुद्धा एक बाउंड्री सेट केली पाहिजे त्यांच्या डे टू डे वागण्यामध्ये, किंवा त्यांना काय अलाउड आहे काय अलाउड नाही आहे याच्याबद्दल एक बाउंड्री पाहिजे आणि ती त्यांना माहीत पाहिजे. आता हे म्हणजे हा बाउंड्री म्हणजे त्यांच्यावर कंट्रोल करायचं नाही आहे, त्यांना नियंत्रणात ठेवायचं असं नाही आहे, पण तरी एक मुलं म्हणून किंवा समाजाचे घटक म्हणून, फॅमिलीचे घटक म्हणून काय त्यांनी करणं अपेक्षित आहे आणि काय करणं अपेक्षित नाही, काय त्यांनी करू नये हे त्यांना माहीत असलं पाहिजे. उदाहरणार्थ आम्ही आता इथे पश्चिमी देशात राहायला आलो, तर इथे म्हणजे आमचे कलीग किंवा समाजातले इतर लोक, अनेकदा पेशंटसुद्धा सरळ शिवीच्या स्वरूपामध्ये काही गोष्टी इकडे बोलतात आणि त्या आपल्याकडे पण आता TV पिक्चर्समध्ये यायला लागलेत, F word वापरतात. तर आम्ही मुलांना सुरुवातीलाच सांगितलं होतं की तुम्ही आता इथे राहत आहात, तुम्ही बऱ्याच वेळा या शिव्या ऐकाल आणि ह्या असं कोणी पण बोलतं, आमच्या खानदेशातही त्या पद्धतीच्या अहिराणीतून शिव्या आहेत आणि त्या नॉर्मली घरात बोलतो, म्हणजे बाप मुलाला बोलतो, मुलगा भावाला बोलतो, अगदी अशा पद्धतीची तीच एफ वर्डवाली शिवी आमच्याकडे पण आहे, पण ती शिवी धरलीच जात नाही. आम्ही मुलांना आधीच सांगितलं होतं की ह्या जे वर्ड्स आहेत, F word, B word, हे वर्ड, हे वर्ड तुम्ही आमच्यासमोर तर काय आमच्या मागे देखील बोलायचे नाहीत. That is the limit. आपल्या त्यांना आम्ही सांगितलं की तुम्हाला जरी सगळं स्वातंत्र्य असलं तरी तुम्हाला दारू पिण्याचं स्वातंत्र्य नाही. म्हणजे आमच्यासमोरच काय, आमच्या मागे पण नाही, बाहेर पण नाही. तुम्हाला सिगारेट ओढण्याचं किंवा कुठल्याही ड्रग्सचं स्वातंत्र्य नाही. तुमचे जे मित्र आपल्या घरी येतील त्यांना कोणीही ते दारू पिलेले नसावेत. जेव्हा ते आपल्या घरी येतील तेव्हा त्यांनी आपल्या घरी येऊन सिगारेट ओढू नये, घरी येऊन दारू पिऊ नये. तर ह्या बाउंड्रीज आहेत किंवा त्यांनी काय करायचं काय नाही करायचं जे आपल्याला अत्यंत महत्त्वाचं आहे, व्हॅल्यू ती आपल्याला वाटते, हे त्यांना क्लिअर पाहिजे. त्यांनी काय खावं याच्याबद्दल कुठलंही बंधन नाही, त्यांनी कोणाशी मैत्री करावी बंधन नाही, त्यांनी कोणत्या मुलींना पुढे लाईफ पार्टनर निवडावं याच्याबद्दलही बंधन नाही, तुम्हाला कोणता धर्म पुढे बदलवून घ्यायचा पाळायचा त्याच्याबद्दलही बंधन नाही, कोणता राजकीय पक्षाला तुम्हाला सपोर्ट करायचा नो प्रॉब्लेम, परंतु या या गोष्टींबद्दल तुम्हाला कंट्रोल ठेवावा लागेल. ही तुमची बाउंड्री ही त्यांना क्लिअरली सांगितली पाहिजे आणि त्याचे कारणं देखील सांगितले पाहिजे. They may argue but you have to be ready to explain them. पुढचं म्हणजे आपल्याला त्यांच्या जगामध्ये रस घेतला पाहिजे. त्यांचं जे जग असतं छोटंसं असतं, शाळा, त्यांचे मित्र, त्यांचे खेळणे, त्यांच्या हॉबीज याच्यात रस घ्यायला पाहिजे. त्यांचे मित्र जे असतात त्यांच्याशी कम्युनिकेट केलं पाहिजे. त्याने आपल्यालाही कळेल की कुठले मित्र त्यांना चांगले आहेत, कुठल्या मित्रांसोबत त्यांनी राहू नये, म्हणजे आपल्याला त्यांच्याशी संवाद साधता येतो. त्यांचे छोटे मॅचेस असल्या, त्यांना कुठं जाऊन काही खेळायचं आहे, कुठं जाऊन स्पर्धेत भाग घ्यायचा आहे, शाळेतल्या पॅरेंट्स मिटिंग आहेत किंवा अजून काही त्यांच्या अडचणी आहेत, तर याच्यात आपण रस घेतला पाहिजे. ज्याच्याने एक फ्रेंडशिप डेव्हलप होते, कम्युनिकेशन होतं आणि त्यांना मनात येतं की हां, माझी आई माझ्या ह्या गोष्टीत इंटरेस्ट घेते, she is my friend, किंवा माझ्या वडिलांना हे माझं आवडतं, he is my friend, he likes me, असा एक त्यांच्यात विश्वास निर्माण होतो. म्हणून show the interest in their world. पाचवं, apologise when you are wrong. अनेकदा हे एक अनरिटन रूल असतो की पालक म्हणून आपलं काही चुकलं तर सॉरी आपण म्हणत नाही. म्हणजे आपल्या पूर्वीच्या पिढ्यांमध्ये तरी ही प्रथा आहे. माझ्या घरात मला कधीच आठवत नाही की माझ्या आईवडील कधी सॉरी म्हटलेत. म्हणजे त्यांना मनातून वाटलं की आपलं चुकलं, पण ते माझं चुकलं मला माफ कर बाळा, मी असं नाही बोलायला पाहिजे होतं, असं येऊन कधी माझ्या आधीच्या पिढीमध्ये मला तरी कोणीच आठवत नाही. आणि त्यांनी चुकीच्या अनेक गोष्टी केल्या आहेत, अनेकदा चुकीचे रागावले, चुकीचं त्यांनी मारलं, चुकीचं बोलले, पण येऊन अपोलोजाईज नाही केलं. त्यामुळे की हे अपोलोजाईज करत नाहीत, हे अशी यांची पर्सनॅलिटी अशी आहे, हे चुकलं तरी मान्य करत नाहीत, असं जेव्हा आपल्या मुलांना मुलींना जेव्हा कळतं तेव्हा they don't feel respectful about us. आणि त्यांना जर कळलं की नाही हे चुकलं की माफी मागतात, तर त्यांच्या मनामध्ये त्याविषयीचा जो राग आहे, जो गैरसमज आहे तो कमी होतो आणि आपल्याविषयी आदरही वाढतो की माफी मागितली म्हणजे तो राग त्यांना कमी करायला, मेल्ट करायला त्याचा उपयोग होतो. म्हणून वेळोवेळी जिथे छोटी का चूक असे ना, मोठ्या चुकीला तर म्हणायचंच, पण लहान चुकांना देखील I am sorry, I apologise, I was wrong, I should not have done that असं म्हणायला काहीच हरकत नाही. त्याच्याने आपला आदर वाढेल, बॉन्डिंग वाढेल. पुढचं सहावं म्हणजे लव देम अनकंडिशनली. हा जो प्रेमाचा आपला जो प्रपंच आहे त्यांच्यावरचा, हा अनकंडिशनल पाहिजे. तू हे असं केलं तर मग माझं असं तुझ्यावर प्रेम नाही राहणार आणि ते तसं झालं तर मग मी तुला हे नाही करणार, अशा प्रकारच्या ज्या गोष्टी होतात किंवा त्यांना सक्सेस नाही मिळालं किंवा त्यांनी आपल्या मनाविरुद्ध काहीतरी केलं की मग आपण मोठी काहीतरी ॲक्शन त्यांच्या विरोधात घेतो, मग त्या ॲक्शनने त्यांचा डॅमेज होतो, त्यांचं नुकसान होतं. तरी देखील पालक काही वेळेला अशा ॲक्शन्स घेतात. म्हणजे तुमचं जे प्रेम आहे ते कंडिशनल आहे. त्यांनी असं असे ते वागले, असं असं केलं तरच तुमचं त्यांच्यावर प्रेम आहे, अन्यथा ते तुमचे शत्रू. तर हे आपण अनेकदा स्वतः अनुभवतो, मी त्यातनं गेलो आहे. त्यामुळे अशा याच्यातून तो जो बॉन्डिंग आहे अनकंडिशनल लवचं राहत नाही, रिस्पेक्ट कमी होतो आणि रिस्पेक्ट तेवढा राहत नाही. आणि आपण मेसेज तरी काय देतो मुलांना की प्रेम हे देखील कंडिशनल असलं पाहिजे. या या गोष्टींवर, या या कंडिशन्सवर आधारित प्रेम करायचं, हे नसलं तर प्रेम नाही करायचं, असा चुकीचा मेसेज आपण त्यांना देतो. त्यामुळे काही चुकलं असेल, त्यांच्याकडनं काही झालं असेल, अगदी आपलं बोलणं जरी त्यांच्याशी बंद झालं, ते घर सोडून गेले तरीसुद्धा त्यांच्याप्रतीची जी काळजी आहे, प्रेम आहे, हे अनकंडिशनल असलं पाहिजे की ठीक आहे, आता सध्या आपलं असं मतभिन्नता आहे, आपल्यामध्ये असं हे निर्माण झालं आहे, पण तरी I still love you, I still care for you, it is unconditional. हे त्यांना पण माहीत असलं पाहिजे मुलांना की हे जरी आपल्याला बोलतायत, यांनी आपल्याला हे असं रेस्ट्रिक्शन लावलं आहे, तरी he or she cares for me, he loves me or she loves me. सातवा मुद्दा आहे की मेक टाईम फॉर देम. त्यांच्यासाठी एक वेळ रिझर्व पाहिजे. मग तो संध्याकाळचा असेल, रात्रीचा असेल, सकाळचा असेल, विकेंडचा असेल किंवा रेग्युलर कुठला तरी वेळ असेल. म्हणून नियमित त्यांच्यासोबत फिरायला जाणे, त्यांच्या खेळांना जाणे, त्यांना सोडायला न्यायला आणणे, तिथे खेळात भाग घेणे किंवा त्यांच्यासोबत काहीतरी खेळणे, त्यांच्यासोबत काही चर्चा करणे, पिक्चर बघणे मुलांसोबत किंवा एखादा कुठला नाटकाचा प्रयोग बघणे, सहलीला त्यांच्यासोबत रेग्युलर जाणे वेगवेगळ्या ठिकाणी. तर हा त्यांना वेळ आपल्याला देता आला पाहिजे. याच्याने त्यांना सेक्युरिटीचं फिलिंग येतं की yes, dad is there for me, yes, mum is there for me, आणि मग it helps them to respect you. असा हा मुद्दा आहे, मेक टाईम फॉर देम. मग किती बिझी असलो तरी आपल्याला त्यांच्यासाठी वेळ काढता आला पाहिजे, हे लक्षात ठेवायचं. पुढचा मुद्दा आहे आठवा की let them fail, it's okay to fail. आणि त्यांना पण हे माहीत पाहिजे की मी फेल झालो, अयशस्वी झालो, मला हे यश नाही मिळालं, मी मॅच हारलो, परीक्षा फेल झालो, तरी my parents will not mind, they will be unhappy but they won't be angry. They will त्याच्यावरून त्या मला वागणूक बदलणार नाही, त्याच्यावरून त्यांचा काहीही बदलणार नाही.
आणि आपण त्यांना सांगायचं की it's okay to fail, no problem. आणि that gives them confidence to try again, to make improvement. काय चुकलं आहे त्याचं अवलोकन करायचं आणि पुन्हा नव्याने प्रयत्न करायचा, किंवा तो मार्ग आपल्यासाठी नाही, गिव्ह it up, दुसरा मार्ग कर, हे तुझ्यासाठी चांगलं आहे. हे विचार करायला त्यांना मोकळीक मिळते आणि मग ते रॅशनली विचार करू शकतात. आपण जर ते फेल झाल्यावर जर डिसअपॉइंट झालो, अँग्री झालो, त्यांना ब्लेम करायला लागलो, खूप घालून पाडून बोललो, तर त्यांचं जे पुढचं आयुष्याचं जे डिसिजन मेकिंग आहे ते रॅशनल नाही राहणार. ते भीतीपोटी ते घेतील की अरे नाही, my dad is unhappy, my mom is unhappy. मग ते त्या एकतर भीतीतून किंवा त्या रागातून किंवा काहीतरी प्रूव्ह करायचं म्हणून किंवा स्वतःचं एक विक्टीम कार्ड ते खेळतील, त्यातून चुकीचा निर्णय घेतील. काही लोक आयुष्य संपवायचा देखील आजकाल निर्णय घेतात, काही सेल्फ हार्म करतात, डिप्रेस होतात. म्हणून let them fail, tell them try again, I am with you. आणि मग ते पुन्हा अडखळत अडखळत त्यांना मग आपण सपोर्ट करू शकतो, ते पुन्हा प्रयत्न करतात. याचा त्यांना आयुष्यात उपयोग होतो की एखाद्या गोष्टीत फेल्युअर आलं की स्वतः सांभाळायचं आणि त्यातून परत त्या परिस्थितीतून बाहेर निघायचं, याची त्यांना प्रॅक्टिस होते. आणि this is very important की जे आपण भारतीय पालक अनेकदा करत नाही. आपण फेल्युअरवर खूप मोठी रिॲक्शन देतो आणि किंवा त्यांना इतका सपोर्ट करतो की त्यांना ते फेल झाल्यानंतर स्वतःहून कसं सावरायचं याची आयुष्यात सवयच राहत नाही. आणि मग पुढे जेव्हा आयुष्यात आपण नसताना त्यांना ते प्रॉब्लेम येतात तेव्हा they fail. आणि हे भरपूर झालेलं आहे मॉडर्न पिढीमध्ये. लोकांना समस्या आल्या आयुष्यामध्ये, मॅटर्नल समस्या आल्या, करिअरमध्ये आल्या आणि त्यांना त्या हाताळता न आल्यामुळे मानसिक प्रॉब्लेम निर्माण झालेले आहेत. आणि मी स्वतः हे असे प्रॉब्लेम्स बघितलेले आहेत. पुढचा नववा मुद्दा, रिस्पेक्ट their independence. म्हणजे त्यांनी कसे कपडे घातले पाहिजेत, त्यांनी कुठल्या फील्डमध्ये करिअर केलं पाहिजे, कोणाशी लग्न केलं पाहिजे, कोणता पॉलिटिकल व्ह्यू असला पाहिजे, कोणता रिलिजियस व्ह्यू असला पाहिजे. आपण त्यांना माहिती देऊ शकतो, त्यांच्याशी वादविवाद चर्चा करू शकतो, परंतु निर्णय हा त्यांना घ्यायचा आहे. म्हणून माझ्या मुलांना मी सांगितलेलं आहे की तुम्हाला काय खायचं ते तुम्ही खा. तुम्हाला ज्या दिवशी वाटेल की non veg is not good for me, you stop eating non veg. तुम्हाला कोणत्या मुलांशी मैत्री करायची, मुलींशी मैत्री करायची तर तुम्ही ठरवा. फक्त त्यांच्यासोबत जाताना तुम्ही दारू पिऊ नका आणि सिगरेट ओढू नका, ड्रग्स करू नका. तुम्हाला लाईफ पार्टनर कोणत्या पद्धतीची निवडायची तो तुम्ही ठरवा. मग ती काळी असो, गोरी असो, कुठल्याही धर्माची असो, ती हिंदू असो किंवा शीख असो किंवा मुस्लिम असो किंवा नास्तिक असो, ख्रिश्चन असो, डझंट मॅटर.
You choose it, just make sure की त्यांचं एक चांगलं चारित्र्य आहे, ते व्यसनी वगैरे नाहीत आणि एक चांगले ह्युमन बिईंग आहेत, हेल्पिंग आहेत आणि you can live life with them. हे तुम्ही बाकी तुमचं इंडिपेंडन्स आहे, तुम्ही करा. आम्ही तुम्हाला म्हणणार नाही की आम्ही तुमच्यासाठी मुलगी निवडू किंवा आम्ही सांगू तेच तुम्ही खायचं आणि आम्ही काहीच नाही. पण याच्यामध्ये काही गोष्टी तुम्ही पाळा की आपल्याकडे जेव्हा गेस्ट आले तर तुम्ही येऊन त्यांना हॅलो म्हणा, त्यांच्याजवळ थोडंसं बसा, म्हणजे you make them feel की अरे हे पण या फॅमिलीचे पार्ट आहेत, त्यांना पण चांगलं वाटेल. आमचे कोणी नातेवाईक आहेत, आजी आजोबा भाऊ बहीण, तुम्ही त्यांना पण रिस्पेक्ट करा, त्यांच्याशी बोला. हे तुमच्यावर बंधन आहे. This is like your boundary, you have to do that. बाकी तुमचं तुम्हाला काय करायचं तुम्ही करा. We are not interested in controlling your life, you are independent. म्हणून मुलांनी आमचं कुठलं फील्ड निवडायचं आणि कोणाशी लग्न करायचं आणि कोणाशी मैत्री करायची, कोणता रिलिजन, कोणता पॉलिटिकल पार्टी, याच्यावर आमचा काहीही संबंध नाही. त्यांनी आम्हाला आमचं बॅकग्राऊंड विचारलं, आमची आयडिओलॉजी विचारली तर आम्ही ते त्यांना सांगतो, परंतु आम्ही त्यांच्यावर कुठलंही लादत नाही, except for few boundaries which we have put on them. मी तुम्हाला त्या आधीच सांगितलं. तर अशा तुम्ही तुमच्या ठरवू शकता की बाबा हे हे माझं म्हणणं आहे, बाकी तुला काय करायचं तू कर. पण त्याच्यात त्यांचं स्वातंत्र्य जाईल अशा बाउंड्रीज जर आपण ठेवून दिल्या की नाही तू काही पण कर पण तुला लग्न ना जातीतल्या आम्ही सांगू त्याच मुलीशी करावं लागेल, तर हे जे अशा बाउंड्री घातल्या तर त्याचं इंडिपेंडन्स गेलं. तो तर विचार पण करायचा की मुलगी किंवा तो मुलगा, तो विचारही करणार नाही की नाही मग दुसऱ्या जातीत मुलगी आपल्याला लग्न नाही करायचं, म्हणजे दुसऱ्या जातीत काहीतरी वाईट आहे. म्हणजे तुम्ही त्यांना सगळं त्यांचं स्वातंत्र्य जे आहे ते घालवून देत आहे. तर आपल्यालाही विचार केला पाहिजे की आपण त्यांच्या स्वातंत्र्यावर गदा आणतोय का, हा विचार महत्त्वाचा आहे. आणि दहावा शेवटचा मुद्दा म्हणजे बी कन्सिस्टंट. म्हणजे तुम्ही म्हणाल की बाबा ह्या आपल्या व्हॅल्यूज आहेत, फॅमिली व्हॅल्यूज आहेत, ह्या गोष्टी चांगल्या आहेत, ह्या गोष्टी चुकीच्या आहेत, हे आज म्हणताय आणि उद्या मात्र तुम्ही त्याच चुकीच्या गोष्टी कराल आणि चांगल्या गोष्टींना विरोध कराल. आज म्हणाल की मी जातपात मानत नाही आणि उद्या जाऊन त्या जातीवरनंच काहीतरी कुठली तरी ॲक्शन घ्याल तुम्ही जातीला फेवर करणारे. तुम्ही आज दाखवाल की हो I am very secular, पण वेन असे काही दंगे विंगे झाले की तिथे तुम्ही लगेच एका ग्रुपची बाजू घ्याल आणि रॅडिकल तुमचा ॲटिट्यूड दाखवाल. तर ते मिसमॅच नाही झाला पाहिजे डे टू डे लाईफमध्ये. आज काय म्हणले आणि उद्या काय म्हणले, असं इनकन्सिस्टन्सी असली तर मुलं रिस्पेक्ट नाही ठेवणार. त्यांना वाटेल की हे बदलतात, परिस्थितीनुसार बदलतात. म्हणजे आज ज्याची सत्ता आहे त्याच्यासोबत जायचं, उद्या ज्याची सत्ता आहे त्याच्यासोबत जायचं, किंवा काय पैशाच्या बाबतीतही आपल्याला इथं फायदा होतोय म्हणून ही आयडिओलॉजी, उद्या तिथं फायदा होतोय म्हणून ती आयडिओलॉजी. तर ह्या अशी इनकन्सिस्टन्सी नको, कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्या वागण्यामध्ये, आपल्या बोलण्यामध्ये, आपल्या निर्णय घेण्यामध्ये. तर हे 10 मुद्दे आहेत.
I hope की तुम्हाला हे जे इझाबेला चेज यांच्या आर्टिकलवर आधारित मी 10 मुद्दे सांगितले हे युजफुल वाटावेत अशी मी अपेक्षा करतो आणि तुम्हाला आवडले तर इतरांना देखील शेअर करा. पुन्हा असे काही व्हिडिओज मी बनवणार आहे, त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला चॅनलवर एखादा व्हिडिओ रिलीज झाला की त्याचं नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओज लाईक केले की ते यूट्यूब जास्त लोकांना दाखवतं, त्याच्याने फायदा होतो लोकांना. तर तसं देखील करा. तुम्हाला जर आवडत असेल, चॅनल आवडत असेल तर सबस्क्राईब करा. Take care. जय हिंद, जय महाराष्ट्र.